News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्रीगोंदा येथे जप्त गहू आणि तांदुळाचा जाहीर लिलाव. श्रीगोंदा तहसील कार्यालयाने जप्त केलेल्या गहू आणि तांदुळाचा जाहीर लिलाव शासकीय धान्य गोदाम, पेडगाव रोड, श्रीगोंदा येथे अकरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत करण्यात येणार आहे. लिलावात सहभागी होण्याकरिता दहा हजार रुपये अनामत रक्कम भरणे बंधनकारक राहील. लिलावाबाबतच्या सर्व अटी व नियम लिलावाच्या दिवशी लिलावाच्या ठिकाणी पाहावयास मिळतील. लिलाव देण्याचा अथवा नाकारण्याचा पूर्ण अधिकार तहसील कार्यालयाने राखून ठेवलाय. लिलावात सहभाग घेण्याकरिता इच्छुक भुसार माल खरेदी विक्री वैध परवानाधारकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, असे आवाहन तहसीलदार श्रीगोंदा यांनी केले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्रीगोंदा. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.